हाय, राम राम जी, शुभ गुरुवार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहावा. हा, चला आता काय चाललंय तुमचं? सगळ्यांची झोपा चालल्या असतील आता. हा, तुमच्या झोपा चालल्या असतील तर काय नाही, उठल्यावर बघसाल तुम्ही. हा, तर जाऊ द्या, आता मी स्वयंपाक करते. मग स्वयंपाक करता करता मग म्हणलं तुमच्या संग थोड्याशा गप्पा पण मारावत आणि मग माझा व्हिडिओ पण होतोय होतोय ना. हा, मग दिवसभर संध्याकाळी तुम्ही बघितलं ना माझ्या व्हिडिओचं कसं चालतं. व्हिडिओ बनत नाही संध्याकाळचा माझा, का नाही बनत तर ते फोनच चालत नाही. ह्याचा फोन आहे ना, हे बॅटरी बंद पडती फोनची. मग ते फोनची बॅटरी बंद पडली की मग माझा पण मूड ऑफ होतो, कसा बनवूच वाट वाटत नाही व्हिडिओ. लय रात्री एवढी परेशान झाली ना, पण फोन व्हिडिओ काय बनला नाही माझा. मग मी फुल तर व्हिडिओ बनवलाच नाही. मग मी अर्धा अर्धा थोडा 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 करत दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ बनला कसा तरी आणि तोच सोडला. म्हणलं जाऊ द्या, संध्याकाळचा आपला आहे ना एक शॉर्ट व्हिडिओ म्हणजे नाही का ते मिनी व्हिडिओ बनवायचा आपला, मिनी व्हिडिओ. हा तेवढा मिनी व्हिडिओज बनवायचा आणि तो टाकायचा आणि सकाळचा आपला बनवायचा, मग जे पण काय आहे ते. हां, तर चला जेवढं होईल तेवढं आता सकाळचंच, कारण उन्हाळ्यामध्ये फोन चालत नाही, फोन बंद पडते तिकडं, फोनच बंद पडते ते इकडं उन्हाळ्यामध्ये. तर चला मी आता उठलेली आहे. पहिले तर पोरांचा स्वयंपाक आहे, हां त्यांचं चहा पाणी नाश्ता सगळं. मग त्याच्यानंतर मग बाकीची घरची कामं, आंघोळ्या पांघोळ्या, झाडून जोडून, भांडं कुंडं धुणं दा धाणं सगळं मग बा नंतर. आता पोरांना महत्त्वाचं काय, त्यांना ड्युटीला जायचं आहे. तर चला माझं बोलणं पण लय वाढतंय, आपण परत स्वयंपाक करता करता बोलू. हां, घ्या काळजी सगळ्यांनी आणि सगळ्यांनी खुश राहा. चला आता हे बघा मस्तपैकी आपण आहे ना हे काबुली छोले हे हे बघा, तर आता धुवून आणल्यात मी दोन तीन पाण्याने. आता मी आहे ना हे मस्त शिजून घेणार आहे कुकरमध्ये. हा, मीठ टाकून थोडंसं आणि मग शिजून घेणार आहे. तर चला आता दाखवते. चला आता हे बघा मीठ टाकून घेते मी आणि आता ह्याला मस्त दोन चार शिट्ट्या मारून घेते. हा. चला आता करू श्री गणेशा, श्री गणेशा करू आता. हां, हे बघा आता ठेवला कुकर, आता आपण ह्याला शिजून घेऊ. हा, चला मस्त आहे बघा आता गुच्छे मार पीठ आपलं मळून घेऊ. दूध मस्त गरम झालेलं आहे पोरांचं आणि आता त्यांना दूध देते मी. कुकर पण झालेलाच आहे आपला, चालू आहे काम. आता पाणी आणायला जातील पोरं.
परत कामाला जायची तयारी त्यां करायची पटापटा. तर हे दोघांचं दूध. ए चाय थंडा करो.
पाणी देता
हे का दोघं पण हे का
हाय
हाय कर दे.
हाय हाय.
कुठं चालला आता?
पाणी पाणी घ्यायला.
पाणी आणायला. हे का पाणी, पाणी रोजचं ताजं आहे का सकाळ सकाळ तुम्हाला दाखवलेलं आहे बघा पहिल्या व्हिडिओमध्ये माझ्या. ते हे गरम आहे लई. आता पाणी घेऊन येणार आणि मग पिणार दूध. पाणी आणायला लई लांब जावं लागतं. ते ह्याला काय म्हणतात, हेडपंप. हां हेडपंपला. <laughs> चला आता मी घेते पीठ मळून ना आपल्या. हे बघा मस्तपैकी एक किलो दूध असतं हे. तर संध्याकाळचा पण चहा होता, आता माझा पण चहा होईल आणि दुपारी अजून कोण आलं तर त्यांच्यासाठी पण दूध ठेवणार. म्हणजे एवढं एक किलोमध्ये दोघं दू पोरं दूध पिऊन माझा दोन टायमाचा चहा बनवून आणि कोण आलं तर मग त्यांच्यासाठी पण असतंय, एखादा कप ठेवत असते मी काढून. तर चला आता मी पीठ मळून घेते. चला आता ह्या का हे फ्रीजमधल्या पाण्याने पीठ मळायचे आपल्याला. फ्रीजचं पाणी बघा, कारण आता पाणी संपलं होतं, आता गेल्यात पोरं आणायला. तर आता फ्रीजच्या पाण्यात आपण पीठ मळू. हा चला आता हे का मस्त गुच्छेमार पीठ आपलं झालंय तयार. हा चला आता मस्त हे का शिजून घेतल्यात आपण चणे, मस्त चणे छोले शिजल्यात बरं का, काबुली छोले. तर आता त्यासाठी मी मसाला काढलाय. मसाला काय नाही लय साधा, कारण लय उन्हाळा लय गरमी, त्यात जास्त आपण गरम वस्तू खाऊ शकत नाही, म्हणजे गरम मसाले नाही जास्त. हे बघा कांदा, दोन टमाटी, दोन तीन लसण, थोडीशी अद्रक आणि हिरव्या मिरच्या मात्र भरपूर आहेत. तर चला आता मी मिक्सरमध्ये वाटून घेते. चला आता मस्त हे बघा कढई ठेवलेली आहे, त्यात राईचं तेल टाकलेलं आहे. आता लागलं गरम व्हायला ते. हा चला आता तेल गरम झालंय, मी टाकणार आहे त्याच्यात हे क पत्ता, अजून काळी मिरी दोन तीन तीन लवंग आणि नाही तीन दोन लवंग आणि तीन दालचिनी आणि हे पत हे काय आहे हो का, हे एक हे टाकणार आहे हो का, हे लाकूड.
कीड़ा घेर दिए.
<laughs> मला नाही येत बरं का ह्याचं, कारण इकडे आहे ना हरियाणामध्ये गरम मसाले कुणी खात नाही. पण आता आहे ना मी सुरुवात केलेली आहे, आणलेले आहेत मसाले. तसं नाही टाकायचं तर असं थोडंसं टाकणार आहे. हे स्मेलसाठी म्हणजे खुशबू चांगलं आहे ना, चांगल्या भाजी खमंग खुशबू यायसाठी. हा तर हे टाकून घेते मी.
आता आपण फक्त वास यासाठी हो. आता मी आहे ना हे बघा हे टाकते हे ह्याच्यात. तर चला आता हे का हे टाकून घेतलेलं आहे मी. हे चला त्या खड्या मसाल्यांची बरं का मला नावं येत नाहीत, पण घ्या समजून. हरियाणामध्ये नाही इकडं खात जास्त, पण मी तर काय तिकडची आहे, त्याच्यामुळं आपलं चालूच असते, टाकत असते मी. छान होती ह्यानी भाजी. तर चला आता ह्या चांगला मसाला ह्यात कडून द्यायचा छानपैकी, आणि मग आपल्याला टाकायचं हळदी, लाल तिखट, नमक, आणि मग आपण हे हरभरा टाकून घ्यायचा. तर घ्या समजून, काय नाही होत असतं तसंच तसंच टाइमपास होणार यावर काय सगळ्यांचाच, तुमचा माझा आहे बघा. टाकून घेतलं ह्याने आहे ना मस्त स्मेल, छान वास येतोय बघा भाजीचा. चला आता का मसाले पण टाकूनच घेते मी. हा हळदी हळदी टाकली बरं का. हां आता मी टाकते लाल तिखट. आणि लाल तिखट पण तुम्हाला माहिती आहे मी हिरवी मिरची जास्त टाकत असते भाजीला, तरी यावं म्हणून काही हे नसतं, भाजीला चव लागावं त्याच्यासाठी हिरवी मिरची पण टाकायची आणि लाल तिखट पण टाकायचं. आता मी टाकते मीठ. मीठ माझा आदा अंदाज पंच असते बरं का हो. हां तर लाल तिखट टाकल्याने ना लय पोटाचे त्रास उत्पन्न होतात. लाल तिखट म्हणजे लाल मिरची पावडरने, मी लाल मसाल्याने, तर त्याच्यामुळं लाल टाका तुम्ही थोडंफार, पण आहे ना हिरवी मिरची चांगली असते म्हणतात शरीराला. तर इकडं आम्ही हरिया म्हणजे इकडं आहे ना हिरवी मिरचीच जास्त खात्यात ते. मसाले तर तुम्ही वाटण गाटण केलेले मसाले तर कवा इकडं नाहीच आहेत. असते तर एक ती मिरची पावडर असते बघा, मी लाल तिखट बनवते ना तेवढंच. प्रत्येक घरात कुठं सुद्धा जावा तुम्ही तेच लाल तिखट असणार. आपल्या तिकडं कसं ते इसूर ते उगळं बनते बनवतात मसाले टाकू मसाला, तसा इकडं मसाला बनत नाही. इकडं सिर्फ फक्त लाल तिखट नाही तर हिरवी मिरची लसण ह्याचा रगडा जास्त असतो. तर माझ्या प्रत्येक भाजीत तुम्ही बघितलं असेल हिरवी मिरची हे असतेच आणि लाल तिखट लई कमी असतं, लई कमी असतं. आपण आहे ना कलर लाल तिखटने लई कलर येतो तरी अशी येते, आणि हिरव्या मिरचीने चवदार भाजी होते. त्याच्यामुळे दोन्ही मिक्स करा आणि टाका, बघा छान लागते. तर चला ह्याच गोष्टीवर आता पुढे दाखवते अजून.
चला मस्तपैकी आपला मसाला तयार झालेला आहे. आणि एवढी खमंग मस्त, एवढा खमंग वास सुटलेला आहे, छान घमघमाट घमघमाट सुटलेला आहे बघा. आपण काय टाकलंय ते, काय ते एक इलायची नाही काय टाकलंय ते, एक लवंग टाकली, दोन मिऱ्या ते टाकले ना, त्याने एवढा खमंग मस्त सुटलाय ना छान. ह्याची खुशबू जरी राहिली ना जेव्हा त्याने मग ती लवंग वगैरे काढून का ठेवा ठेवाना टाकानात पोरं, पण ते एक जेवणाचा एक वेगळाच स्वाद पण मिळतो. आता माझं अर्ध हिंदी, अर्ध अर्ध हरियाणवी, अर्ध मराठी पण तुम्हाला आता शिकला असेल तुम्ही सुद्धा, माझं समजत असेल तुम्हाला माझं बोलणं. बोलता बोलता मधीच एखाद्या हरियाणी येतं बघा माझ्या तोंडात, येत असतं. तर ह्याच गोष्टीवर हे बघा मस्त तेल वरती आलेलं आहे छानपैकी. आता मी टाकून घेते ह्याच्यात भाजी. भाजी म्हणजे काय हे बघा, ओके ओके ओके. चला आता हे बघा मस्त टाकून घेतलेली आपण. आपला झाला ह्यो काय झालं हे, हा झालेला आहे आपला चना मसाला. हम्म दिसत नाही असं चमका मारतय बघा. हा का चना मसाला, चना मसाला झाला ना चना मसाला तयार. आता पोरं खाऊन आणि रोहन डब्बा घेऊन गेल जाईल आणि रो रिशू जाईल बारा एक वाजता, कारण रिशीची रात्र पाळी आहे, रोहनची सकाळची पाळी आहे. तर ह्याच्यामुळे हे पोरांसाठी जास्त मला डब्यांसाठी रोजचं आता तरी मी व्हिडिओ करते आणि व्हिडिओ दाखवते तुम्हाला, त्याच्यामुळं. नाहीतर आहे ना बारा महिने सकाळी पाचला उठूनच असं स्वयंपाक रोज, बारा महिन्याचंच काम आहे माझं, रोजचं काम आहे, रोजचं डेली. आता एक तुम्हाला दाखवते मी तुमच्या संग गप्पा मारत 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 बनवते, आणि नाहीतर माझं डेलीचं काम आहे हे बघा. मला काय वाटत पण नाही स्वयंपाक करताना बोलायला, पण तुम्हाला बोर होत असेल आता है ना, हां तुम्हाला बोर होत असेल तर चला आता थोडंसं मी ह्याच्यात पाणी टाकून घेते आणि चांगलं अजून कडू द्यायला मस्त. आत्ता पोरांनी आहे ना हेडपंपवरनं पाणी ताजं आणलेलं आहे बघा, या प्यायला लय मस्त लागतं ताजं पाणी हेडपंपचं, एवढं छान लागतं. तुमचे ते काय म्हणतात ते काय रे ते याला काय म्हणतात ते लावतात रे
नळ का?
हा वो ते आता नवीन नवीन नाही का किचनमध्ये लावतात पाणी थंड व्हायसाठी, प्युअर व्हायसाठी.
क्या? R O R O.
आ हा तुमच्या आरवला पण माफ करेल बघा हेडपंपचं पाणी एवढं ताजं आणि एवढं गोड, नारळातल्या पाण्यात पाणी लागतं बघा.
सकाळ सकाळ तर एक तांबे असं मस्त पेलं का नाही, रोगराईच दूर होत्याल अंगातल्या. हा, पण मी गरम पाणी करून पित असते सकाळ सकाळ, माझं कोमट पाणी असतं. तर चला आता भाजी आपली छानपैकी झालेली आहे. आता तिला एका साईडला ठेवती आणि मस्त रोट्या बनवून घेते मी. हां, आणि माझी <clears throat> बडबड पण लई चाललेली आहे, तर मी आता बोलणार नाही जास्त. उगाच तुम्हाला बोर नको. काय माहीत तुम्हाला माझ्या गप्पा आवडत्यात नाही आवडत्यात, है ना. सॉरी बरं का हो, जास्त बोलत असेल तर. चला आता मस्तपैकी हे बघा मी सुरुवात केलेली आहे रोट्यांना, कारण उशीर होतोय, रोहनला जायचंय ड्युटीला. त्याला आज उशीरच झाला जरा. रात्री आमच्याकडे लय आंधी आलती. आंधी म्हणजे तुफान, वादळ, एवढं वादळ आलतं आणि त्या वादळामध्ये ना रात्रभर आम्हाला आहे ना बाहेर ते लिंबाचं झाड नाही का आपल्या घरासमोरचं, एवढं हलत होतं, लागून जाऊन आहे ना असं पार जमिनीला लागायचं धरतीला आणि परत उभं राहायचं. तुम्ही रोट्या पण बघा बरं का, माझ्या गप्पा नका ऐकूनच त्या. तर आहे ना ते ना, आणि लय भीती वाटायची, असं भुंग आवाज यायचे त्याचे. आता म्हणलं नाही पडावं आपल्या खाटावर, पण नाही नाही पडलं. तर झालं काय नाही. मग रात्री काय माहिती कवा ते बंद झाली अंधी कवा नाही ते तर कळलंच नाही. झोपून गेलो, मग झोप लागली. रोहन उशिरा येतो ना, तर दहा वाज दहा साडे दहा वाजता तर आमचे जेवणच चालत्यात. तर दहा आणि मग अकरा वाजता रोहन ऋषी येतो, अकरा वाजता ऋषी येतो आणि दहा वाजता येतो रोहन. तर चला बघा मस्त आपल्या गरमागरम कशा रोट्या मस्त बनलेल्या आहेत. आणि मी देते आता हे हां रोहनला जेवायला, कारण त्याला जायचंय ना, उशीर होतोय त्याला. थांबा, ह्यात काय आहे? काढू दे मला वाटीतलं, काय माहिती काय आहे. हे बघा आपला चणा मसाला छानपैकी तयार झालेला आहे. अगदी रसा एक नंबर लागतोय ह्याचा. तर आता ते काय जास्त खात नाही, घेऊन जाणार आहे. तर हे आता देते त्याला आणि घेते रोट्या बनवून. आता त्याच्या न्यायच्या जरी झाल्या ना, हे बघा त्याच्या न्यायच्या जरी झाल्या ना तरी पण बास. हे बघा भाजी बघा कशी झाली.
एकच नंबर म्हणतोय तिकडं हळूच बरं का.
आहे. या नाश्ता करायला,
<laughs> आवाज नाही ऐकलं त्यांनी.
या नाश्ता करायला सगळेजण.
हा या नाश्ता करायला सगळेजण. चाललाय त्याचा नाश्ता. आज काय दिवाबत्ती पण नाही केलेली त्यांनी, कारण आज माझा गुरुवार आहे. आता मी आंघोळ करून नंतर हे करणार आहे. चल कर ना नाश्ता. हे काय चाललंय त्याची तयारी. आंघोळ करून तो तयार झालेला आहे जायसाठी. हे बघा बसला तो नाश्ता करायला. आता एकच बस.
एक ही रोटी खानी.
हे बघा या डायटिंग आहे बरं का इकडं. म्हणतो मी एकच
डाइटिंग डुइटिंग कुछ ना, फिर खानी ग्यारह बजे,
आहे हे तर बोल. हां काय
ग्यारह बजे फिर खानी रोटी.
अकरा वाजता परत जेवायचंय म्हणतोय की आता मी काय एवढं खाणार नाही, मग मी एकच रोटी बास. तर चला त्याने एकच रोटी घेतलेली आहे. त्याचा चाललेला आहे नाश्ता. माझ्या चाललेल्या आहेत मस्त रोट्या. हां भाजी झालेली आहे. डब्याची अशी तयारी चालू आहे बघा. तर चला कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते पण सांगा, कारण आहे ना व्हिडिओ लय मोठा होतो मग. हां तर चला आता झाल्यात स्वयंपाक झालेला आहे. आता रोहन चाललाय ड्युटीला.
एकच नंबर बनली भाजी,
हॅ
मस्त बनली आहे.
मस्त बनले भाजी, छान बनले. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां पुढच्या म्हणजे आता संध्याकाळी तर मी दाखवणारच नाही, तुम्हाला माहिती आहे संध्याकाळचा व्हिडिओ म्हणलं की भाजी छान झाली म्हणतोय बरं का. ते तापमान लय असतं आणि हे बंद पडतं मग. तर घ्या सगळ्यांनी काळजी. आज चहा नाही बनवला कारण उपाशी आंघोळ पांघोळ करून देवाची दिवाबत्ती ज्योतबत्ती सगळं झाल्याच्या नंतर चहा बनवणार आहे. तर आज तुम्हाला काही चहा दिसणार नाही, गुरुवार आहे आज, चहा नंतर होणार आहे. आणि दुपारी काय बघू, खिचडीचा बनवला तर खिचडीचा छोटासा व्हिडिओ येईल बघा. घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा.